नमस्कार मैत्रिणींनो, तर मी कडाकण्या करते. तर देवीला नैवेद्य कडाकण्याचा असतो. तर बघा, कडाकण्यासाठी मी हा आहे ना अर्धा किलो मैदा घेतला आहे आणि थोडंसं गव्हाचं पीठ पण टाकणार आहे. तर गव्हाचं पीठ पण घेतलं थोडंसं, पावशेर एक घेतलं आहे. मीठ टाकलं ते आणि आता हळद टाकायची थोडीशी. आणि आता माझ्याकडं गूळ पावडर आहे, तर मी थोडीशी गूळ पावडर टाकली. हे बघा, दही टाकलं आहे मी, 100 ग्रॅम दही टाकल आणि गावठी तूप टाकते हां थोडंसं. खूप छान टेस्ट येते गावठी तुपानं आणि छान पण लागतं ते. तुमच्याकडं गूळ नसेल तर तुम्ही साखर टाका. हे बघा, दूध टाकते, 2 कप दूध टाकायचं आहे आपल्याला. आता थोडं थोडं पाणी जसं लागेल तसं टाकून मळून घ्यायचं घट्ट. तर याच्यामध्ये ना पंचामृत टाकतात, म्हणजे मध नाही आता माझ्याकडे, नाही तर मध जर असतं ना सगळ्या 5 वस्तू झाल्या असत्या. कारण गूळ 1 आणि दही 2, दूध 3, गूळ नाही दूध 3. हे बघा, मस्त असं पीठ मळलं आहे. आता याच्या मस्त असे गोल गोल लाट्या करून घेते मी, मस्त अशा लाट्या बनवून घेते. हे बघा, लाट्या बनल्या आहे. आता आपण लाटून घेऊ. तर हे बघा, सगळ्या मी लाटून घेतल्या आहे कडाकण्या. आता तळून घेऊ आणि त्या सुकतील म्हणून एकावर एक टाकले. हे बघा, तेल तापलं आहे. हे बघा किती मस्त आले. हे बघा, कडाकण्या केल्या आहे मस्त. एवढ्या झाल्या आहे आणि या पण झाल्या एवढ्या. तर चला आता मी देवीला ठेवून येते.